Kagal तालुक्यातील पिंपळगाव खुर्द ग्रामस्थांनी शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालयाच्या बांधकामाला विरोध केलाय. गावच्या तलावाच्या काठावर 6 एकर जागेत हे महाविद्यालय बांधण्यात येणार आहे. पण या महाविद्यालयामुळे तलाव आणि शेजारील विहिरीतील पाणी दूषित होईल अशी ग्रामस्थांची भावना आहे. त्यामुळे तलावाच्या काठावर सुरू झालेलं बांधकाम ग्रामस्थांनी बंद पाडलंय. होमिओपॅथी महाविद्यालयाला विरोध नाही, पण तलावा शेजारील जागा वगळून हे महाविद्यालय अन्य ठिकाणी बांधावं अशी ग्रामस्थांची भूमिका आहे.
पिंपळगाव खुर्द गावातील तलावाच्या काठावरच 6 एकर जागेमध्ये शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय आणि 50 खाटांचं हॉस्पिटल बांधण्यात येणार आहे. त्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याचं काम सुरू झालं. जेसीबीच्या सहाय्यानं खुदाईचं काम सुरू झाल्यावर ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. त्यामुळं आज पोलीस संरक्षणात जेसीबीच्या सहाय्यानं खुदाईचं काम सुरू झालं. पण तलावाचं प्रदूषण वाढेल अशी भीती व्यक्त करत ग्रामस्थांनी हे काम रोखलं. 1971 सालच्या दुष्काळावेळी पिंपळगाव खुर्द गावात तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. या तलावाच्या शेजारीच गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी विहीर काढण्यात आली. याच ठिकाणी शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय आणि हॉस्पिटल बांधल्यास त्याचं सांडपाणी थेट तलावात आणि विहिरीत जाईल. आमचा शासकीय महाविद्यालयाला विरोध नाही, पण हे महाविद्यालय अन्य ठिकाणी स्थलांतरित करावं अशी भूमिका शाहू साखरचे संचालक सचिन मगदूम आणि रुक्मिणी आकुर्डे यांनी मांडली.
की गावच्या पिण्यासाठी आणि वापरासाठी पाणी वापरण्यासाठी हे तलाव बांधलेलं आहे. त्या तलावा शेजारी तलावातच म्हणा तुम्ही हे महाविद्यालय बांधण्याचं काम हे शासन करत आहे. त्याला आमचा विरोध आहे. आम्हाला महाविद्यालय इथं होण्यासाठी कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. गावाला 124 एकर गायरान असताना देखील हीच जागा का निवडली असा आमचा प्रशासनाला सवाल आहे. कारण दुसरीकडे तुम्ही हे मेडिकल कॉलेज करू शकताय. गावातल्या कुठल्याही एकाही व्यक्तीचा मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून असा विरोध नाही आहे, फक्त जागेसाठी हा विरोध आहे. तरी अजूनही प्रशासनाला विनंती आहे की ही जागा सोडून दुसरीकडं तुम्ही कुठेही हे मेडिकल कॉलेज बांधू शकता. त्यांना आम्ही 100% आम्ही या गावकऱ्यांच्या वतीने सपोर्ट करू.
इथं काय तलावा नको, आम्ही लय कष्टानं तलावा काढला तर ढोरागुरासनी अडचण आहे, आम्हाला पोराबाळासनी पाणी नसतं गावात म्हणून आम्ही केलेला. इथलाही दवा तळ्या सोडा आणि तुम्ही कुठं बी दवाखाना बांधा, ह्याचा विरोध आम्हाला काय नाही, तर तळ्यापाशी करायचं नाही.
तलावाशेजारच्या जागेमध्ये महाविद्यालय आणि हॉस्पिटलचं बांधकाम करू नये असा ठराव ग्रामसभेत करण्यात आला होता. तरीही ग्रामपंचायतीनं बांधकामाला परवानगी कशी दिली असा प्रश्न काही ग्रामस्थांनी उपस्थित केला. पिंपळगाव खुर्दमध्ये गायरानाची 100 एकर जमीन आहे. त्यामुळं शासकीय हॉस्पिटल अन्य जागेत स्थलांतरित करणं अवघड नाही असंही ग्रामस्थांचं म्हणणं आहे.